बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचा पोलीस एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला होता. तळोजा कारागृहातून एका गुन्ह्याच्या तपासणीसाठी नेताना शीळ डायघर पोलीस ठाण्याजवळ ही घटना घडली होती. पण बदलापूर शाळेतील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या कथित बनावट चकमकीचा चौकशी अहवाल मुंबई उच्च न्यायालयात सादर करण्यात आला. तेव्हा न्यायालयाने अक्षय शिंदेच्या मृत्यूसाठी पाच पोलीस जबाबदार असल्याचे अहवालात म्हटले आहे. हे संपूर्ण बदलापूर प्रकरण नेमके काय आहे, तसेच न्यायालयाने कोणत्या आधारावर पोलिसांना दोषी ठरवले आहे, न्यायालयाने याबाबत कोणते मुद्दे सांगितले आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती आणि आपण पाहत आहात स्प्रेडइट. सर्वप्रथम बदलापूरमध्ये नेमकं काय घडले याची थोडक्यात माहिती घेऊ. बदलापूर येथील एका नामांकित शाळेत चार आणि सहा वर्षांच्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना दोन हजार चोवीसच्या ऑगस्ट महिन्यात घडली होती. हा प्रकार शाळेतील एका सफाई कर्मचारी अक्षय शिंदे याने केल्याचा आरोप होत होता. त्याने मुलींवर अत्याचार केल्याची माहिती त्या दोन मुलींनी त्यांच्या पालकांना दिली. त्यानंतर पालकांनी शाळा प्रशासन आणि पोलिसांकडे तक्रार केली. पालकांनी मुलींची वैद्यकीय तपासणी करून घेतली, ज्यात अत्याचार झाल्याचे निष्कर्ष समोर आले. शाळेच्या प्रशासनाने प्रकरण दाबून टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु पालकांच्या दबावामुळे पोलिसांनी गुन्हा दाखल केला. या प्रकरणानंतर बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं. नागरिकांनी शाळेच्या समोर ठिय्या दिल्या आणि रेल्वे ट्रॅक अडवून प्रदर्शन केलं. आरोपीला फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. या आंदोलनामुळे सरकार आणि पोलिसांवर मोठा दबाव निर्माण झाला. त्यानंतर आरोपी अक्षय शिंदेला पोलिसांनी त्याच्या पहिल्या बायकोच्या तक्रारीच्या प्रकरणात अटक केली आणि तळोजा कारागृहात ठेवलं. त्यानंतर तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी त्याला दुसऱ्या तुरुंगात नेत असताना वाटेत एन्काउंटर झाला. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अक्षयने पोलिसांवर गोळीबार केला आणि स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांनी गोळीबार केल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. पण या एन्काउंटरवर अनेक प्रश्न उपस्थित झाले. फॉरेन्सिक तपासणीनुसार अक्षयच्या हातावर बंदुकीचे ठसे नव्हते आणि त्याच्या मृत्यूची परिस्थिती संशयास्पद होती. मुंबई उच्च न्यायालयाने या प्रकरणाची स्वतंत्र चौकशी करण्यासाठी एक समिती नेमली. या समितीच्या अहवालात अक्षय शिंदेच्या मृत्यूसाठी पाच पोलीस अधिकाऱ्यांना जबाबदार धरण्यात आलेला आहे. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठाने खुल्या न्यायालयात अहवाल वाचून दाखवला. गोळा केलेल्या साहित्यानुसार आणि एफ एस एल अहवालानुसार मृताच्या पालकांचे आरोप योग्य आहेत आणि हे पाच पोलीस त्याच्या मृत्यूसाठी जबाबदार आहे असे म्हटले जाते, असे न्यायमूर्ती मोहिते डेरे यांनी अहवाल वाचून दाखवताना म्हटलं. उच्च न्यायालयाने अहवालात खालील मुद्दे नमूद केलेले आहेत. महत्वाचा मुद्दा म्हणजे अक्षयच्या हातावर बंदुकीचे ठसे नसल्यामुळे त्याने गोळीबार केल्याचा दावा खोटा ठरतो. तसेच पाच पोलीस अधिकाऱ्यांनी अक्षयवर अनावश्यक बळाचा वापर केला, त्यामुळे अक्षयच्या मृत्यूसाठी हे पाच पोलीस जबाबदार आहेत. त्याचबरोबर पोलिसांनी स्वतःच्या संरक्षणासाठी गोळीबार केल्याचा दावा संशयास्पद आहे. अक्षयच्या मृत्यूची परिस्थिती ही एक बनावट एन्काउंटर असल्याचे न्यायालयाने नमूद केले आहे.
या अहवालानंतर राज्य कायद्यानुसार त्या पाच दोषी पोलिसांवर कारवाई होणार असून त्याच्यावर एफ आय आर देखील दाखल होणार आहे. बदलापूर शाळेतील लैंगिक शोषण प्रकरण आणि अक्षय शिंदेच्या एन्काऊंटर प्रकरणाने महाराष्ट्रातील न्यायव्यवस्था आणि पोलिसांच्या कार्यपद्धतीवर मोठा प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. न्यायालयाने पोलिसांना दोषी ठरवून या प्रकरणातील गंभीरता दाखवली आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुमचे काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.